सांगलीत राष्ट्रीय स्नूकर टुर्नामेंटला सुरुवात. देशभरातून एकशे तीस स्पर्धकांचा सहभाग, लाखाचे पहिले बक्षीस. पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच ग्रीन बैजकडून SANGLI स्नूकर टुर्नामेंटचं आयोजन. सांगलीत राष्ट्रीय स्नूकर टुर्नामेंटला सुरुवात झालेली आहे. यामध्ये देशभरातून एकशे तीस स्पर्धकांनी सहभाग घेतलेला आहे. लाखाचे पहिले बक्षीस असणारे या टुर्नामेंट पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच होत असून स्नूकरपटू अमित गुनानी यांच्या स्मरणार्थ ग्रीन बैजकडून स्नूकर टुर्नामेंटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्नूकर खेळ आता हळूहळू मेट्रो सिटीमध्ये रूढ होत चाललेला आहे. अत्यंत शांतपणे खेळला जाणारा खेळ हा श्रीमंताचा मानला जात होता. मात्र हळूहळू या खेळाकडे स्पर्धक वाढू लागल्याने शहरामध्ये स्नूकर खेळ लोकप्रिय होत चालला आहे. SANGLI मिरज रोडवरील ग्रीन बैजकडून या राष्ट्रीय टुर्नामेंटचं आयोजन करण्यात आलं. स्पर्धेतील विजेत्याला एक लाखाचं बक्षीस देण्यात येणार आहे. रनरअपला पन्नास हजाराचं बक्षीस देण्यात येणार आहे. सेमी फायनलिस्टला पंचवीस हजार, क्वार्टर फायनलिस्टला दहा हजाराचं पारितोषिक दिलं जाणार आहे. स्नूकरप्रेमी सुशांत खाडे, बंटी शेटे, अलेक्स रेगो, रणजित कचरे, श्रेयस धनवडे, इम्रान वडवला, गिरीश गिरी आदी या स्पर्धांचं संयोजन करत आहेत.
गेले अकरा तारखेपासनं ग्रीन बेज इथं म्हणजे इंडिया ओपन म्हणजे नॅशनल लेवलचे टुर्नामेंट आपण भरवले <coughs> आणि माझा मित्र अमित गुनानी ह्याच्या स्मरणात आपण ही स्पर्धा भरवतो दरवर्षी. ही दुसरी टुर्नामेंट आहे माझी. इथं कमीत कमी एकशे साठ प्लेयर, म्हणजे पहिला जो क्वालिफायर राऊंड असतो तो एकशे अठ्ठावीसचा असतो. त्यानंतर आपण टॉप प्लेयरना सीड देतो. सीडिंगमध्ये ती बत्तीस प्लेयर इंडियाच्या रँकिंगमधली म्हणजे टॉप टेनमधली प्लेयर आपल्याकडे येऊन खेळत आहे. त्यांना आपण फॅसिलिटीजमध्ये आपल्याकडं रॅशन आहे जे महाराष्ट्रात कुठं स्टेबल नाही आहेत. चांगली फॅसिलिटीज आपण देतो आहे त्यांना, आपण राहायची सोय करतो आहे, हॉस्पिटॅलिटीमध्ये आपण कधीच कमी पडत नाही. आणि ते एवढे खुश आहेत की ते माझी टुर्नामेंट घ्यायला ते मला फोन करतात की बाबा कब कर रहे हो टुर्नामेंट. मग हे हे अचिव्हमेंट आहे. आणि मी गेले पंचवीस वर्ष खेळतो आहे हा गेम आणि पंचवीस वर्ष खेळल्यामुळे मला त्यातलं नॉलेज आहे. <clears throat> मध्ये इलेक्शनमुळं मी त्यात बिझी असल्यामुळं मला ते टुर्नामेंट करता आली नाही, म्हणून एक वर्ष आमचा गॅप पडला. पण अजून पुढं एवढा प्रतिसाद आहे आपल्याला, त्याच्या प्रतिसादामुळे आपण चांगल्या मोठ्या प्रमाणे आपण एक गव्हर्मेंटबरोबर टायअप करणार आहे, बी सी एमबरोबर. बिलियर्ड अँड असोसिएशन आहे त्याचं स्नूकरचं, त्याच्यावर टायअप केल्यावर आपल्याला चांगल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात आणि एकदम प्रोफेशनल आपल्याला ती टुर्नामेंट घडवता येते.
आणि बक्षीस पहिलं क्रमांक बक्षीस आहे एक लाख रुपये, दुसरं पन्नास आहे.
काय बक्षीस आहे?
सेमीफायनलला आपण पंचवीस पंचवीस देतो, म्हणजे दोन स्पर्धक बाहेर पडतात आणि क्वार्टर फायनलिस्टला दहा दहा हजारचे चार बक्षीस देतो. बेस्ट ब्रेक जो एक शंभरच्या वर मारेल, आता सध्या लक्ष्मण रावतनी मारला आहे एकशे तेराचा, त्याला जो शंभरच्या वर मारेल त्याला आपण दहा हजार वेगळं बक्षीस देतो आहे. परत वीस एकशे एक एक एकशे वीसच्या पुढं ब्रेक मारला तर त्याला आपण वीस हजारचं बक्षीस देतो आहे. जर त्यांनी मॅक्झिमम मारला म्हणजे वन फोर सेवन तर त्याला एक लाख फोर्टी सेवन थाउजंड आपण बक्षीस ठेवलं आहे. म्हणजे हे आम्ही सगळ्यांनी आमच्या कमिटीनं ठरवून आणि ते तशा पद्धतीनं आम्ही बक्षीस केलेलं आहे.
मेरा नाम अनुज उपल है, मैं नेशनल लेवल प्लेयर हूँ. यहाँ बहुत सारे नेशनल लेवल प्लेयर्स आए हैं ग्रीन बेज में. ये मेरा दूसरा टूर्नामेंट है. मैं ला, लास्ट टू लास्ट ईयर भी ये टूर्नामेंट हुआ था. मैं उस टाइम पे भी ये टूर्नामेंट इतना अच्छा था. यहाँ का जो ऑर्गेनाइजेशन है बहुत अच्छा है. सुशांत भाई जो हैं हमारा बहुत प्यार करते हैं सारे प्लेयर्स को, सारे हॉस्पिटैलिटी सब कुछ छोटा छोटा चीज़ों पे भी ध्यान देते हैं. हमारा स्टे फ्री होता है, हमारा पिकअप होता है, हर रोज़ रात को हमारा कोई ना कोई फंक्शन होता है. So the players are looked after, बहुत ही अच्छी तरह प्लेयर्स को देखते हैं और कंडीशंस बहुत अच्छा होता है, ऑर्गेनाइज बहुत अच्छे तरीके से ऑर्गेनाइज होता है. इसलिए मैं दूसरी बारी भी आया. मैंने इनसे लास्ट ईयर भी पूछा, ये नहीं कर पाए फॉर सम रीज़न. मैंने पूछा हो रहा है कि नहीं, तो उन्होंने कहा अगले साल होगा. तो इस मैंने कहा मैं तो ज़रूर आऊँगा, कोई और आए ना आए.
Bureau report, S B N Marathi, Sangli.